तुम्ही आदिवासी बांधव आहात का आणि अजूनही स्वतःचं पक्कं घर नाही का? मग ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. शासनानं नुकताच एक मोठा GR जाहीर केला आहे, ज्यानुसार शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत शहरी भागासाठी तब्बल 1 कोटी 84 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात Aapali CSC YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आदिवासी विकास विभागाकडून दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी जारी करण्यात आलेल्या या अत्यंत महत्त्वाच्या GR बद्दल, ज्यामध्ये किती घरकुले मंजूर झाले आहेत, प्रत्येक घरासाठी किती अनुदान मिळणार आणि या निर्णयाचा फायदा नेमका कोणाला होणार याची संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत शहरी भागासाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता घरकुलांचे उद्दिष्ट निश्चित करण्याबाबतचा दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी निर्गमित झालेला shasan nirnay आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊया. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, शबरी आदिवासी gharkul yojana शहरी भागात प्रभावीपणे राबवण्यासाठी आदिवासी विकास विभागाने यापूर्वीच मार्गदर्शक सूचना जारी केल्या होत्या. या योजनेअंतर्गत शहरी भागासाठी घरकुलांचे लक्ष्य निश्चित करण्याबाबत आदिवासी विकास मंत्र्यांनी दिलेले निर्देश तसेच लोकप्रतिनिधी आणि क्षेत्रीय कार्यालयाकडून आलेल्या मागण्यांचा विचार करून सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्याच अनुषंगाने रायगड जिल्ह्यातील तळा, म्हसळा आणि माणगाव नगरपंचायतीसाठी घरकुलांचे लक्ष्य निश्चित करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आता shasan nirnay काय आहे ते बघूया. सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत शहरी भागासाठी उपलब्ध असलेल्या तरतुदीचा विचार करून सरकारने हा निर्णय घेतला आहे. यानुसार रायगड जिल्ह्यातील तळा, म्हसळा आणि माणगाव नगरपंचायतीसाठी घरकुलांचे लक्ष्य निश्चित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. हे लक्ष्य पूर्वीच्या शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसारच लागू राहणार आहे आणि त्यानुसारच घरकुलाचे वाटप केले जाणार आहे. या निश्चित करण्यात आलेल्या घरकुल लक्ष्यानुसार सरकारने आर्थिक तरतूद देखील मंजूर केली आहे. सद्यस्थितीत प्रत्येक घरकुलासाठी 1,20,000 रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाणार आहे. यासाठी एकूण 1 कोटी 84 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यास शासनाने मान्यता दिली आहे. मात्र हा निधी वित्त विभागाकडून प्राप्त झाल्यानंतरच संबंधित भागांना वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, शहरी भागातील आदिवासी कुटुंबासाठी हा shasan nirnay नक्कीच दिलासादायक ठरणार आहे. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांनी या योजनेची माहिती वेळेत घ्यावी आणि संधीचा नक्की फायदा करून घ्यावा. धन्यवाद.